अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, गेल्या वर्षी सोळा तारखेला आपण अरे अरे विठ्ठला या ग्रंथाचे दैनिक प्रवचन ऐकलेले आहे. आपण हा नित्यनियम अखंड ठेवला होता. आजपासून श्री गुरु या महाराजांच्या वरती लिहिलेल्या पंधराव्या पुस्तकाचे प्रवचन रोजच आपणाला पाच मिनिटे ऐकायला मिळेल. श्री गुरु हा ओवीबद्ध ग्रंथ आहे. त्यातील रोज पंधरा ओव्या व त्यावर निरूपण अशा पद्धतीने याचे स्वरूप असेल. असो, आजच्या प्रवचनामध्ये प्रास्ताविकाने आपण सुरुवात करीत आहोत. सकळ सद्गुरू यशवंत बाबा गुरुभक्तांना व वाचकांना मनापासून साष्टांग दंडवत. या भरतखंडामध्ये गुरु परंपरेला खूप मान आहे. लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे. गुरूंची विविध रूपे, फार तर आपण प्रकार म्हणू, वेगवेगळे असतात. जनार्दन स्वामींना गुरु दत्तात्रयांनी दर्शन दिले ते ओंगळवाणे स्वरूप. स्वतः ते गाढवावर बसलेले होते, त्यावर कोंबड्या सुद्धा लादल्या होत्या. मदिरा प्राशन करून कोंबड्यांना मारून खाणारे प्रभू दत्तात्रय होते. लोकांना टाळण्यासाठी, विश्वाची कामे करण्यासाठी हा त्यांचा अट्टाहास होता. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात, तो खेळतोय पण त्याची कृती अर्थपूर्ण असते, ती आम्ही पामराने काय जाणावी.
या वेड्यांना हेच हवे असते. लोकांनी वेडा म्हणावा, दूध खुळा म्हणावा, कुणी जवळ फिरकू नये, पण यांच्या चमत्कृती बघितल्या की शहाणेही वेडे होऊन जातात. म्हणून म्हणावेसे वाटते, भारत हा चमत्काराचा देश आहे. असे चमत्कार साधू संत योगी यांच्या जीवनात घडत असतात. श्री गुरु सुद्धा याला अपवाद नसतात. मात्र श्री गुरु किंवा महान व्यक्ती ती त्यावेळची गरज म्हणून त्याकडे पाहत असते, एवढेच महत्व त्या चमत्कारांना ते देत असतात. काही सद्गुरु स्वरूपे खूप खूपच चमत्कारिक वागतात. त्यांच्या मनात येईल तेच करणार. खाणे पिणे वागणे राहणे नियम हे साधकाला, अवतारी पुरुषाला त्याचे गुणदोष येत नाहीत, कारण त्यांची कोणतीच कृती विनाकारण नसते. या जगावर कृपा करण्याची केवळ त्यांची इच्छा असते. साधक भक्तांना हात देण्यासाठी, अध्यात्मात त्यांना उचलून घेण्यासाठी त्यांना हे सर्व करावेच लागते. तो लीलाधारी काय लीला दाखवेल याचा नियम नसतो, कारण विक्षिप्तपणा कल्पनेच्या पलीकडा पलीकडे असतो. मदिरा पिणे, वेड्यासारखे चाळे करणे, साधकांना शिव्या घालणे, प्रसंगी काठीने दगडाने मारणे, मग यांच्या पुढे थांबणार कोण? थांबला तरी टिकणार कोण? टिकला तो शिकला म्हणावे. कधी स्मशानात बसतील, तिथल्या वस्तूवर ताव मारतील, पण भक्तवत्सल हे ब्रीद त्याला केवळ लागू पडते. परवानगी, प्रेरणा, दृष्टांत, प्रत्यक्ष भेट, स्वप्न दृष्टांत, स्पर्श याद्वारे ते साधकाशी संवाद साधत असतात. त्यांच्या बोलण्याची पद्धत आगळी अगदी बोल वेगळी. बोलतील एकाला, पण त्यांचे शब्द बाणासारखे दुसऱ्या कोणाच्या तरी हृदयात घुसतील. ते त्यांच्या समस्येचे उत्तर असेल. बालिश चाळे करीतील, असंबंध बडबड करतील, त्यातून भक्तांना काही उत्तर देऊ शकतील. मग भक्तांच्या आयुष्याचे सोने होते. अपेक्षेने येणारा समाज भरपूर, कारण दुःख कुणाला नाही. जो आध्यात्मिक ओढीने येईल त्याला आपल्या पहाऱ्याचे काम देतील. कधी कधी कुणाशीही कितीही भांडणे करतील, मार खातील, रक्तबंबाळ होतील, पुढे मार देणाऱ्यालाच आपला भक्त बनवतील व त्याच्यावरती कृपा करतील. कधी कधी त्यांचा शामळूपणा एवढा वाढतो, कोणीही यावे व टिकली मारून जावे इतका. त्यांची चेष्टा न करेल तो आळशी.
चेष्टा केली तरी स्वतःच हसावे. कधी कधी तर त्यांचे वागणे अगदी गरीब गायीसारखे असते. या गुरुस्वरूपामध्ये बालस्वरूप, कर्मयोगी, ज्ञानमार्गी, भक्तिमार्गी, योगी, त्यागी, भोगी, पिशाच्यवत इत्यादी स्वरूपे असतात. यातील यातील बालयोगी लहान मुलांसारखे विदेही अवस्थेत, त्यांना इतरांनी खाऊ घालावे, कपडे घालावे तरच ते त्यांना प्राप्त होते. लहान मूल जसे आपल्या विश्वात रममाण असते तसे खाण्यापिण्याचेही त्यांना भान नसते. ते स्वानंदात निमग निमग्न असतात. परमपूज्य बालावधूत महाराज याप्रमाणे होते. दुसरा प्रकार म्हणजे स्वतः कठोर तपश्चर्या करायची, कडक सोवळे पाळायचे, यम नियमांचे कठोर पालन करायचे. यामध्ये सज्जनगडावरील परमपूज्य श्रीधर स्वामी, नरसिंहवाडीचे नृसिंह सरस्वती, माणगाव तालुका कुडाळ येथील परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज. जो तिसरा प्रकार आहे त्यामध्ये असणारे संत, योगी, गुरु अक्षरशः त्यांचे खाणेपिणे पिशाच्यवत असते. राहणेही तसेच, वागणे सुद्धा अगदी वेगळे. यामध्ये पुण्याचे शंकर महाराज अथवा चिले महाराज ज्यांना आपण म्हणतो, कुरोलीचे बबन महाराज इत्यादी होय. आता यातील सर्वात महत्वाचा भाग म्हणजे त्यागयोगी. अष्टसिद्धी पायाशी लोळण घेत असताना सुद्धा अन्न, वस्त्र, निवारा, पांघरून या प्राथमिक गरजांचा सुद्धा विचार करत नाहीत. त्रिभुवन ऐश्वर्य ठोकून जातात, भिक्षा मागूनच उदरनिर्वाह करतात. पण जगाच्या कल्याणामध्ये यांची मती स्थिर असते. परिणामी मूळ शिवशक्तीलाच प्रश्न पडतो, अरे हा निस्पृह, याला काय द्यायचे व कसे द्यायचे? मग ते बोलतील तीच दिशा व बोलतील तोच आदर्श ठरतो. जे बोलतील तेच होईल, मग आपले भले कितीही अवघड असू द्या. त्यांना शिक्षण देण्याची अत्यंत तळमळ असते. त्याग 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 म्हणजे नक्की काय त्यांच्याकडून शिकावे. मी खरेदी केल्या त्यांनी खरेदी केलेल्या जमिनी स्वतःच्या नावावर गुंठाभर सुद्धा नाही. जमिनी भक्तांच्याच नावाने. त्यांना काम करत राहणे एवढेच ठाऊक असते. त्याचे फळ कोणाला मिळेल याचा ते विचार करत नाहीत. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा यांनी जवळजवळ त्या काळामध्ये पंचवीस ते तीस एकर जमीन घेतलेली होती. त्यावर आपल्या भक्तांची नावे नोंदवलेली होती. मात्र त्यांच्या हातून जे निर्माण कार्य होते ते उज्ज्वल भविष्यकाळाचेच असते. त्यांना नाम करण्याचा अधिकार असतो, ते मंत्र तयार करू शकतात. तोच मंत्र व तेच नाम त्यांच्या भक्तांचा लाडका मंत्र व नाम होऊन जाते. नाम व मंत्र तयार करणारे अधिकारी संत पुरुष आगळेच असतात.
त्यांच्यातील योगी मात्र बुडते हे जन न देखवे डोळा यासाठी तळमळत असतो. प्रसंगी शिव्या घालतील, दगड मारतील, पण साधकाचे कल्याण करतील यात संशय नाही. भक मात्र भक्तांचे कल्याण होणार म्हणजे होणारच. अन्न वस्त्र निवारा या प्राथमिक गरजांचा सुद्धा सद्गुरू यशवंत बाबांनी कचरा केलेला होता. सारे ज्ञान दडवून ठेवलेले होते, पण शेगावच्या गजानन महाराजांनी त्यांना प्रगट केले. तो त्यांचा प्रकट दिन झाला आणि मग वाढता वाढता वाढे ग्रासिले भूमंडळा अशी ज्ञान व्याप्ती त्यांची समजून गेली. अर्थात या सर्व अवस्थांना त्यांनी लाथाडून आपले काम करत राहणे, कर्मयोगी त्यागयोगी अशातून त्यांना परमहंस अवस्था प्राप्त झालेली होती. माझ्या दृष्टीने श्री रामकृष्ण परमहंस यांच्यानंतर श्री सद्गुरू यशवंत बाबा परमहंस हीच उदाहरणे आहेत. सज्जन हो, आज आपण प्रास्ताविक ऐकले. उद्यापासून ओव्या व त्याच्या अर्थावरती आपण पाच मिनिटाचे निरूपण करणार आहोत. सर्वांनी ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही हात जोडून कळकळीची विनंती. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.